राजर्षी शाहू महाराजांच्या घराण्याबद्दल आम्हाला आदरच आहे, पण त्यांचे मूळ जनक घराणे कागलमध्ये आहे, म्हणून आमचाही त्यांच्यावर तितकाच अधिकार आहे. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात ते आले आहेत, तर केवळ राजर्षी शाहू महाराजांचे काम सांगू नये. तुम्ही काय काम केले आहे हे सांगावे. काहींनी आपल्या स्वार्थासाठी शाहू छत्रपतींना आपला डमी उमेदवार म्हणून उभे केले आहे, अशी थेट टीका महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी केली. कागलचे नेते सक्षम संजय मंडलिक म्हणाले, माझी उमेदवारी शिंदे गटात प्रवेश केला तेव्हाच निश्चित झाली होती, पण तरीही चर्चा सुरू झाल्या. मला नाही तर मग कोण? तर समरजित घाटगे यांचे नाव पुढे आले. राष्ट्रवादीतून हसन मुश्रीफ यांचे, तर ठाकरे गटातून संजयबाबा घाटगे यांच्याही उमेदवारीची चर्चा होत होती. याचाच अर्थ कागल तालुका कोणतेही राजकीय आव्हान पेलू शकतो, असा आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.